आमच्या आई, हे विस्मय आणि आमची सुनबाई सगळे बिलकुल बेबी आत्याच्या चकल्या, बेबी आत्याचे लाडू. मी खरंच सांगते, म्हणजे छान चव आहे त्यांच्या हाताला, प्रश्नच नाही. पण चकल्या यावेळेला वातड झाल्यात त्यांच्या, अशा रबरासारख्या तोडून खाल्ल्या चक्क. उगाच छान म्हणायचं म्हणून छान म्हणायचं का? मी केल्या असत्या ना चकल्या, माझी चकली आणि त्यांची चकली जर बाजूला ठेवली ना, जाऊ दे, म्हणजे अपने मुंह मिया मिठ्ठू असं मला करायचं नाही. पण मी खरंच सांगते, म्हणजे वातड झाल्यात चकल्या, तरी फोन करून करून, व्हिडिओ कॉल लावून लावून तो चला चला बेबी आत्याला व्हिडिओ कॉल करा, आणि सगळे बिलकुल येऊन आत्या काय फराळ झालाय, आत्या काय फराळ झालाय. आणि आमची सुनबाई मला शिकवा, हं हिला शिकवा. अहो चहा तुम्हाला माहिती आहे ना हिचं कसं आहे ते, म्हणजे ठीक आहे असं नाही म्हणायचं मला, असं नाही तिने फराळ बाहेरनं मागवल्यामुळे मी आज यावेळेला मोकळी चाकळी आहे. मला कळतंय की सगळं मी आवरलं पण आहे यावेळेला, छान अगदी सगळं आरामात करू शकले. पण कसं घरचं ते घरचं असतं असं माझं म्हणणं आहे. मग त्याला नाही म्हणायचं आणि बाहेरून मग आत्यांनी पाठवलेल्या फराळाला वा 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 करत खायचं म्हणजे उगाच उगाच ना. आता बरं ही तरी पहिल्यांदा ही आमच्याकडे, पण विस्मय विस्मय दरवर्षी खातो माझ्या हातचा फराळ, यावेळेला एकदाही म्हणाला नाही हो तो की आई तू. सगळे गणितच चुकत चालले. जाऊ दे, आपल्याला काय, आपण मी हा फराळ संपवणार आहे, मला वाया गेलेलं बिलकुल चालत नाही. मी सगळा फराळ खाणार आहे. बेबी आत्यांकडचा फराळ आपण खाणार नाही, फराळ खातो. जाऊ द्या, पोरांच्या मताने करायचं आपण ठरवलंय ना, आनंदाने करायचं. चालतंय, छान छान.